Raigad येथील प्रसिद्ध चन्नट धबधब्यावर दुर्दैवी घटना घडली. मुंबईहून आलेल्या एका तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. वय वर्ष 23 असलेल्या तरुणाचं नाव ऋषभ, राहणार जोगेश्वरी, मुंबई, मूळ गाव हैदराबाद असल्याची माहिती समोर आली. त्याच्यासोबत आलेले आणखी तीन मित्र पाण्यात न उतरल्याने त्यांचा जीव वाचलाय. अलीकडेच या धबधब्याचे व्हिडिओज आणि रील्स इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याने येथे पर्यटकांची गर्दी वाढली आहे. अत्यंत धोकादायक आणि हवामानाच्या प्रतिकूल परिस्थितीत SVRSS Raigad rescue टीमनं शोध मोहीम राबवून अधिक परिश्रमानं मृतदेह बाहेर काढून प्रशासनाच्या स्वाधीन केला. प्रतिनिधी रुपेश रटाटेसह bureau report, Kokan News Marathi, Poladpur, Raigad.
खरं तर हे रेस्क्यू ऑपरेशन न राहता हे रिकव्हरी ऑपरेशन झालेलं, कारण का ज्यावेळेस एखादा व्यक्ती ड्राऊन होतो किंवा एखादा व्यक्ती बुडतो त्यावेळेस हार्डली आपल्याकडे 5 ते 6 मिनटं असतात त्याला वाचवण्यासाठी. त्याला बाहेर देऊन CPR देऊन त्याला पूर्ण पुनर्जीवित करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट असतात. पण जर आपण ही केस पाहिली तर त्या ठिकाणी पूर्ण एक रात्र त्यामध्ये जो बुडालेला इसम होता तो त्या ठिकाणी पूर्ण रात्रभर त्या ठिकाणी अडकला होता. तर ह्यामध्ये चान्सेस होते की तो मयत झाला असेल आणि आपलं जी काही चान्सेस होते ते पूर्णपणे खरे ठरलेले आहेत. मेन जो टास्क होता तो त्याला त्या ठिकाणून बाहेर काढणं, म्हणजे ज्या ठिकाणी हा इन्सिडेंट घडलेला आहे तेथून त्या गावापर्यंत आणणं हा सर्वात मोठा टास्क होता. एकदम अरुंद जो काही वाट आहे ही पूर्णपणे अरुंद आहे आणि अगदी धोकादायक आहे. ज्या ठिकाणी एक एक व्यक्ती फक्त जाऊ शकतो अशा ठिकाणावरनं त्याला आपल्याला ती बॉडी रिकवर करणं आवश्यक होतं. ह्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ असतील, रेस्क्यू टीम असेल, ह्या प्रत्येकाचं आपल्याला योगदान तितकंच लाभलेलं आहे रिकव्हरी ऑपरेशनसाठी. आणि बरेचसे नवीन नवीन चॅलेंज आपल्यासमोर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. काही ठिकाणी आपण जी बॉडी होती ती पाण्याच्याद्वारे आपण ती खाली आणली होती आणि काही ठिकाणी असे भाग होते की ती बॉडी आपल्याला खेचत आणावी लागली होती. झाडी झुडपांमधनं आपल्याला ती खेचत आणावी लागली, कारण का त्या ठिकाणी पूर्णपणे वाट ही चालण्यायोग्य नव्हती. तर त्या अशा परिस्थितीमधनं ती बॉडी आपल्याला रिकवर करायची होती आणि हे ऑपरेशन पूर्णपणे पार पाडलेलं आहे आणि बॉडी आता PMसाठी mangaon रुग्णालयामध्ये दाखल केलेली आहे.